सर्वप्रथम आपल्या प्ले स्टोअर ॲपमध्ये जायचं आहे आणि प्ले स्टोअर ॲपमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे आपलं जे ॲप आहे free conference call app, बरोबर. तर मी हे ॲप जे आहे ते इन्स्टॉल केलं आहे. तर आता एकदा इन्स्टॉल झाल्यानंतर डायरेक्ट आपण त्याला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर हे अशा प्रकारे डेस्कटॉप तुम्हाला दिसेल. तर इथे हे खाली जे आहे प्रोफाईल शब्दावर क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर हे अशा प्रकारे स्क्रीन दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला लॉग इन ऑप्शन येईल. लॉग इन ऑप्शन आल्यानंतर इथे तुम्हाला ईमेल पासवर्ड टाका वगैरे म्हणताय, पण आपल्याकडे दुसरं खाली इथे ऑप्शन आहे बघा, खाली जे आहे कंटिन्यू विथ गुगल, तर हे जे ऑप्शन आहे आपण ते यूज करू शकतो. त्यावर क्लिक केल्यानंतर आपलं जे ईमेल ID आहे एखादा तो चूज करायचा आहे, त्यावर क्लिक करायचा आणि त्यानंतर हे अशा प्रकारे तुम्हाला त्या ईमेल IDनुसार सगळं ऑटोमॅटिक लॉग इन होऊन जाल तुम्ही. ओके, तर त्यानंतर आपण होमवर यायचं आहे आणि होमवर आल्यानंतर आपण जॉईनवर क्लिक करायचं आहे. जॉईनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं एंटर मीटिंग ID विचारेल. तर आता इथे मीटिंग ID option मी जी लिंक पाठवली आहे, आपल्याकडे एक लिंक आहे, त्या लिंकद्वारे समजा आपण जॉईन होऊ शकतो. उदाहरणार्थ आता हे इथे व्हॉट्सअपवर आहे, इथे ही लिंक आहे, राईट. तर इथली आपण ही लिंक पाहू शकता, join online video and screen sharing वगैरे. तर त्यापेक्षा आपण काय करलं आपल्याला, तर हे जॉईन विथ फोन नंबर हे जे ऑप्शन आहे खालचं, तर ह्याच्यावर आपण क्लिक करू शकतो. आणि मग इथे आपण आता ह्यामध्ये इथे जो नंबर आहे तो आपण हे डायल करू. जसं 605 हा जो नंबर आहे हा नंबर आपण कॉपी करू शकतो आणि हा इथे पेस्ट करू शकतो आपण. Okay, right. तर हा नंबर आता तो ॲक्सेस कोड विचारेल. ॲक्सेस कोड विचारल्यानंतर आपल्याला तिथेच खाली हे 400 हा जो ॲक्सेस कोड आहे, तर हा ॲक्सेस कोड आपण वापरू शकतो आणि हा ॲक्सेस कोड इथे टाकू शकतो. आणि अशा प्रकारे एकदा जॉईन मीटिंग करायचं, मग त्यावेळेस तुम्हाला तो विचारेल ऑडिओ ऑन ठेवायचा व्हिडिओ, ते तुमच्या हातात आहे. आणि host meeting, right. So dial into meeting वगैरे हे ऑप्शन तुमच्या हातात आहे. तर होस्ट मीटिंग असं करून आपण ऑन करू शकतो. तर इथे तुम्हाला ऑप्शन आहे, आता हे मी जॉईन झालेलं आहे. इथे पार्टिसिपेंट्समध्ये तुम्हाला कोण कोण जॉईन झाल्याची लिस्ट दिसेल. तुम्ही माईक ऑन ऑफ करू शकता, जसं तुम्ही झूम आणि गुगल मीटमध्ये करू शकता. तसंच इथं वर कोपऱ्यावर जे आहे ते मीटिंग लिव्ह करण्याचं ऑप्शनसुद्धा आहे. तर उजव्या कोपऱ्यात, तर ते आपण मीटिंग लिव्ह करायचं असेल तर लिव्ह करू शकतो. त्यानंतर स्पीकरवर टाकायचं आहे, त्याच्या बाजूलाच ऑप्शन आहे, तर ह्या ऑप्शनमध्ये आपण स्पीकरवर टाकू शकतो, मायक्रोफोनला जोडू शकतो. ओके, आणि इथं सेटिंग, जसं तुम्ही इथं पर्सनली चॅट करू शकता, शेअर स्क्रीन करू शकता, काही शिकवायचं असेल तर ड्रॉइंग वगैरे करू शकता. अशा प्रकारे हे ॲप आहे. ओके, तर याच्यावर तुम्ही कॉलसुद्धा स्विच टू फोन म्हटल्यावर कॉलसुद्धा करू शकता एकमेकांना. तर अशा प्रकारचं हे ॲप आहे. तर सर्वांनी हे डाउनलोड करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला मीटिंग्स आणि इतर बऱ्याच गोष्टींसाठी हे ॲप खूप युजफुल आहे. ओके.